नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात SD news 14. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. लाल खंदारी रावण या वळूने खाल्ला चांगलाच भाव. माळेगाव यात्रेत डोलदार लाल कंधारीचा बोलबाला. महाराष्ट्रातल्या सुप्रसिद्ध अशा माळेगाव यात्रेतल्या पशु प्रदर्शनात रावण या लाल कंधारी वळूने चांगलाच भाव खाल्लाय. या वळूने देशस्तरावर आपल्या शरीरयष्टीचे प्रदर्शन केले आहे. देशातल्या वळूपैकी नवाजलेला हा एक वळू आहे. लाल कंधारी रावण या वळूला चक्क 15 लाखात मागणी आली. इंदोर येथील गोशाळेनेही मागणी केली होती, मात्र रावण ह्या वळूच्या पालकांनी देण्यास नकार दिलाय. लाल कंधारी ही प्रजात कंधार तालुक्यातील प्रजात म्हणून ओळखली जाते. रंगाने तांबड्या असलेल्या लाल कंधारी प्रजातीची रोगप्रतिकारशक्ती अत्यंत चांगली असते, तर त्यांच्या डोलदार शरीरामुळे त्यांच्या सौंदर्यात चांगलीच भर पडते. यामुळे लाल कंधारी रावण या वळूने चांगलाच भाव खाल्लाय.
पण रावणची ह्या भारतात पहिला आल्यामुळं ह्याला 11 लाखाला इंदोरच्या गोशाळावाल्यानं मागितले. चंदीगडचे डॉक्टर आले होते, सांगलीचे डॉक्टर आले होते, हरियाणाचे डॉक्टर आले होते याला मागणी करायला, पण आम्ही देत नाही. 51 लाख सांगितले तरी मागितलं तरी आम्ही देणार नाही हा रावण.
SD news 14साठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.